नमस्कार, नम्रता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल होता जागतिक महिला दिन, तर त्यानिमित्त एक मनाला भावून गेलेलं एक चार पाच ओळींचं एक कडवं आहे, तर ते मी सादर करते. घाईघाईत घराबाहेर पडताना स्वतःचा चेहरा पाहताना तिनं आरशाला सहजच विचारलं, कसा आहेस? आरसा प्रतिबिंबित होऊन म्हणाला, ठीक आहे, फक्त चौकट तेवढी काढून टाक, गुदमरायला होतंय. तिनं चौकट काढून टाकली. तेव्हापासून तिचा उत्स्फूर्त चेहरा आरशात कधी मावलाच नाही. सर्व महिलांना समर्पित. तर आज आहे आपला रेखीचा तिसरा भाग. मागच्या भागात आपण बघितलं होतं आज्ञाचक्र, डोकं आणि डोक्याचा मागील भाग, त्यानंतर डोक्याचा मागील भाग आणि घसा. तर आज आपण त्याच्या पुढील तीन भागांवर रेकी कशी घ्यायची ते पाहणार आहोत. तर एक आहे थायमास, थायरॉइड ग्रंथी, ती ही अशा प्रकारे थायमस, थायरॉइड ग्रंथी. ते झालं की अनाहत हृदय चक्र, हे आपलं हृदय. दुसरं आहे मणिपूर चक्र. मणिपूर चक्र म्हणजे जठर. तर आज झाले हे आपले तीन भाग. तर रेकी ही आपण दिवसातून ती तुम्ही कितीही वेळ घेऊ शकता आणि कधीही घेऊ शकता. मी तिला वेळेचं बंधन नाही आहे, ती सकाळी घ्या, संध्याकाळी घ्या, पण कधीकधी आपल्या शरीरावर पूर्ण घेण्यासाठी तिला एक ते दीड तास लागतो. त्यामुळे सकाळी थोडा वेळ, संध्याकाळी थोडा वेळ अशी घेतला तरी चालते ती आपलं.
आणि मी म्हटलं होतं की रेकी ही पूर्ण शरीराच्या भागांवर घ्यायची, एकाच भागावर घेऊन आपल्याला ते दुखणं थांबेल असं सांगता येत नाही आहे. कारण कसं कधी कधी काय होतं, आपलं डोकं दुखतंय तर ते डोकं कशामुळं दुखतं, तर कधी कधी ते पित्तानं दुखत असतं, कधी कधी ते आपल्याला अजीर्ण वगैरे झालं तरी ते दुखत असतं, चष्म्यानं दुखत असतं, असं विषय. तर त्यामुळे आपण जी रेकी घ्यायची ती पूर्ण शरीरावर घेतली तर त्याचा गुण आपल्याला लवकर होतो. एक उदाहरण सांगायचं तर बघा, आपलं कुटुंब हे पाच जणांचं सात जणांचं असतं. आता आपल्या कुटुंबात जर एखादा माणूस आजारी असेल किंवा एखाद्याला काहीतरी टेन्शन आलं असेल तर त्याचा परिणाम हा पूर्ण आपल्या कुटुंबावर होत असतो. तसंच आपल्या शरीराचं आहे की जेव्हा आपण पोट दुखत असेल तर त्याच्या आजूबाजूच्या अवयवांना पण त्याचा परिणाम होत असतो. म्हणून जर रेकी आपण पूर्ण शरीरावर घेतली तर आपल्याला त्या भागावर लवकर गुण येत असतो. Thank you. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तर तुम्हाला पुढचे नवीन नवीन व्हिडिओ बघता येतील. Bye bye.